The news line, अचूक वेधक.
बुधवारी पहाटे कोसळलेला संततधार पाऊस व कोयना धरण व्यवस्थापनाने धरणातून कोयना नदी पात्रात सोडलेल्या पाण्यामुळे कराडला कोयना आणि कृष्णा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत मोठी वाढ. गेल्या 2 दिवसांपासून नद्यांची पाणीपातळी कमी होत असल्याचे पाहून नदीकाठच्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आज पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत कोसळलेल्या दमदार पावसामुळे कोयना धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली आहे. धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी धरण व्यवस्थापनाकडून कोयना नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. पाणलोट क्षेत्रासह धरण क्षेत्राच्या खालील भागात कोसळलेल्या संततधार पावसामुळे कोयना व कृष्णा नद्यांच्या पाणीपातळीत मोठी वाढ होत असलेले काहीशी चिंता वाढवणारे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान गत 2 वर्षातील कोयना-कृष्णा नद्यांच्या पाणीपातळीत झालेली ही मोठी वाढ मानली जात आहे.
The news line, अचूक वेधक.